आज आमच्या शाळा क्रमांक 68 बारावे येथे विज्ञान प्रदर्शन सुरू झाले. तर आज काय वार आहे? मंगळवार. सुंदर वैज्ञानिक रांगोळी आहे. ही आमची सरस्वती देवी. आणि हा आमचा पॅसेज. आज उद्घाटन आहे.
सरांना द्या ना. या सर.
ही सगळी तुमची आयडिया असतील
मग मी तेच बोललो ना, आम्ही फक्त चेहरे.
वाटलं. खूप सुंदर आहे, खूप सुंदर केली आहे आयडिया.
इथे एक लावून देऊ.
किती सुंदर आहे वाटतंय आपली शाळा.
खूप छान वातावरण निर्मिती बघा ना किती छान.
हो, खूप छान वाटतंय. आणि आज दोन्ही रूममध्ये आमच्या विज्ञान प्रदर्शन आहे. तुमची कुठली शाळा मॅडम? अच्छा.
तिचं स्टोरेज फुल झाला. नुसता टुकटुक व्हायचं पण नाही. माझा एक कॅमेरा एवढा चांगला नाही त्याच्यासाठी सरसोट आणि
ही आमची खिचडी आली.
चला वरती म्हणा, आज ते प्रदर्शन आपलं. हा.
आजच्या आपल्या कल्याण डोंबिवली मनपा शिक्षण विभागाच्या मनपा स्तरीय CRC स्तरीय विज्ञान प्रदर्शनाला आमच्या बारावे शाळेच्या वतीने आपण आलेल्या सर्व विद्यार्थी आणि जे आपले शिक्षक आहेत त्या सर्वांचं, मार्गदर्शक शिक्षक आहेत त्या सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतोय. सगळ्यांचं स्वागत.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला असं म्हणता येईल की माणसाच्या प्रगतीचा पुरावा आणि प्रगतीचं कारण म्हणजे विज्ञान. आणि या विज्ञानाच्या म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कुतूहल निर्माण व्हावं, उत्सुकता निर्माण व्हावी आणि ती उत्सुकता त्याने त्याच्या पद्धतीने आणि वैज्ञानिक दृष्टिकोन मनात ठेवून पूर्ण करावी असा या विज्ञान प्रदर्शनामागचा आपला हेतू असतो. आपले राष्ट्रपती आणि मोठे आपले शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्मृतींना आजच्या दिवशी तर आपण म्हणजे त्याचबरोबर सर्व जे आपण जर पाहिलं असेल तर आमच्या शाळेमध्ये सर्व म्हणजे अगदी महर्षी कणाद किंवा ब्रह्मगुप्त यांच्यापासून ते आतापर्यंत अगदी कापरेकरांपर्यंत सर्व प्रकारचे गणितज्ञ आणि जे ज्यांनी ज्यांनी ह्या विज्ञानासाठी सहकार्य केलं, काही काहींनी आपला जीव दिलेला आहे त्यासाठी. तुम्ही गॅलिलिओचं नाव ऐकलं असेल किंवा कोपर्निकसचं नाव ऐकलं असेल तर त्यांना कोपर्निकसला आपल्याला विषयाचा घोट घ्यावा लागला त्या गोष्टीसाठी, विज्ञानासाठी, की विज्ञान सत्य आहे त्यासाठी. तर त्या सर्वांच्या स्मृतीला आजच्या दिवशी आपण वंदन केलं पाहिजे. आणि एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी आपल्या CRCचे प्रमुख डोके सर आणि घोडे सर यांना विनंती करतो की आपण डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या पुष्पहार अर्पण करावा.
उनको समझा के
आलेल्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक असतील किंवा सर शिक्षक असतील, विज्ञान शिक्षक असतील, मार्गदर्शक शिक्षक असतील, तर आम्ही आजच्या कार्यक्रमाचं स्वागत जे आहे एक त्या त्या शाळेचं स्वागत आम्ही त्या एक शिक्षक त्यांच्या ते प्रातिनिधिक स्वरूपात येतील आणि स्वागत स्वीकारतील. प्रथम मी आमच्या या आजच्या कार्यक्रमासाठी विज्ञान प्रदर्शनासाठी आमचे घोडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. घोडे सरांचं स्वागत मी आमच्या मुख्याध्यापकांना सांगतो, त्यांनी करावं.
यानंतर CRC त्यांचं स्वागत कोळेकर सर करतील. यानंतर कोटे विद्यालयाच्या मॅडम आहेत, त्यांचं स्वागत मॅडम, वनिता मॅडम, वनिता मॅडम तुम्ही इथेच उभ्या आहात. आता सगळ्यांच्या वतीने तुम्ही धन्यवाद. त्यानंतर ब्रायटन वर्ल्ड स्कूलचे मॅडम आहेत, त्यांचं स्वागत करतो. या या तुम्ही पण या. या मॅडम तुम्ही या. त्यानंतर कोटे विद्यालय. हां, त्याच्यानंतर सिंधुसागर.
Yes sir.
त्यानंतर आमचे गटे सर, आमचे गुरुकृपाचे सर. त्यानंतर रतन त्रिपाठीचे सर या. आशीर्वाद,
नाही, मोहन कमलदास.
मन कमलदास. त्यानंतर आमच्या या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आमच्या सहशिक्षिका ज्येष्ठ भगिनी राजपूत मॅडम यांचं स्वागत
या मॅडम.
करा करा, हे करा.
कोलेकर सर करतील.
आणि खाली फोटो काढायचे.
आमच्या विज्ञान शिक्षिका हुरकटे मॅडम यांचं स्वागत कोलेकर सर करतील. या या रोहिदास सर यांचं स्वागत या ठिकाणी कोलेकर सर करतील.
मॅडम करते. आणि आमचे प्रमुख
मी करतो.
गेल्या 8 दिवसापासून आपलं विज्ञान प्रमुख नियोजन करतात.
बसा, मी करतो, मी सांगतोय नंतर. आणि आमचे वाबळे सर सगळ्यांचे परिचित आहेतच. जरी आम्ही त्या ठिकाणी चेहरे असलो तरी या सगळ्यांना गाईडलाईन करणारे आमचे वाबळे सर असतात. आणि यांचं स्वागत मी आपल्या वनिता मॅडम करतो, विनंती करतो की त्यांनी त्यांचं फुल देऊन स्वागत करावं.
मी आपल्याला सर्वांना माहितीच आहे की विज्ञान प्रदर्शनामध्ये म्हणजे विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या उपजत ज्या उपजत आपली चिकित्सक बुद्धी आहे आणि त्याच्या प्रत्येक माणसाला म्हणजे प्रश्न पडले पाहिजेत आणि नुसतं प्रश्न पडून उपयोग नाही, तर प्रश्नाचं उत्तर शोधताना अब्दुल कलामांनी एका चित्रपटात, एक चित्रपट आहे, तुम्ही मुलांनी जर पाहिला नसेल तर नक्की बघा, आत्ताचा चित्रपट आहे म्हणजे 2024चा श्रीकांत म्हणून चित्रपट आहे. आणि तुम्ही श्रीकांत नावाचा चित्रपट जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये डॉक्टर अब्दुल कलाम यांचं ओरिजिनल फुटेज पण त्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचा एक शब्द आहे की पर्सिव्हरन्स, प्रत्येक गोष्टीला सातत्य पाहिजे. म्हणजे नुसतं मला एखाद्या गोष्टीची माहिती पाहिजे तर ती म्हणजे मला हे जाणून घ्यायचं आहे, नाही जमलं सोडून दिलं, तसं नाही, तर त्याचा कुठल्याही ध्येयाचा पाठलाग करता आला पाहिजे. हे त्यांनी सांगितलेलं जे आपल्याला प्रत्येकाला जो एक मंत्र आहे तो आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच ठसवला पाहिजे. आजच्या या निमित्त मी घोडे सरांना विनंती करतो की आपण दोन शब्द
आजच्या या प्रदर्शनाच्या निमित्ताने बाहेर गॅलरीमध्ये आणि वर्गामध्ये जगभरातल्या भारतासह ज्या ज्या विचारवंत, संशोधक, शास्त्रज्ञ यांचे कार्य आहे विज्ञानाच्या संदर्भाने, त्यांचे फोटो आणि माहिती लावलेली, त्या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो प्रथम. तसंच आपल्या भारताचे राष्ट्रपती आणि ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो APJ Abdul Kalam साहेब यांच्याही स्मृतींना अभिवादन करतो. आणि या CRC स्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये या सर या आलेल्या CRC मधील
बस मॅडम, बस बस बस, ऐका, बस बस.
CRC मधल्या आलेल्या वेगवेगळ्या शाळा, या सर्व शाळांचंही स्वागत करतो. आणि शाळांच्या बरोबर प्रत्येक शाळेने आपापल्या मुलांना वेगवेगळ्या कन्सेप्ट घेऊन वेगवेगळे प्रोजेक्ट जे बनवले, खूप दिसता क्षणी एक ऐकलं मी आता आलेल्या, तर खूप अप्रतिम असं त्यांचं प्रेझेंटेशन आहे. तर त्यांचं पण कौतुक करतो आणि मुलांचं पण स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आजचं युग हे सर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे विज्ञान युग आहे.
सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपल्याच्या नंतर सुद्धा विज्ञानाशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही. म्हणजे पानही हलत नाही ज्याला म्हणतात, तसं विज्ञानाशिवाय सध्याच्या युगात पानही हलू शकत नाही. आपण झोपल्याच्या नंतर सुद्धा विज्ञान कार्यरत असतं. आपण फॅन लावतो, AC कार्यरत असते, आपले मोबाईल्स, आपले कॉम्प्युटर, आपले लॅपटॉप, सगळं म्हणजे विज्ञानाच्या युगामध्ये ह्या विज्ञानाने आपल्याला इतकं सुखकर जीवन आपलं निर्माण करून दिलंय. आणि म्हणून ह्या विज्ञानाबरोबर मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होणं हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि मुलांना वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय जाणकार आणि जागृत करण्यासाठी शाळेमध्ये मुलांना वेगवेगळ्या माध्यमातून ते ज्ञान देण्याचा प्रयत्न शिक्षक वृंद करत असतात. आणि ह्या सगळ्या CRCला समन्वयाच्या स्वरूपाने ज्यांनी संपर्क साधला आणि चांगला एक CRCमध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती केलं. आणि मी काल पण इथे होतो, कालपासून पाहतो सर प्रत्यक्ष त्या काय म्हणतात त्याला, घमेलेच ना, घमेलेला ड्रिलनी होल पाडण्यासाठी ते प्रयत्न करत होते. त्यांनी तिथं कंपोस्ट खत निर्माण केला. म्हणजे मुलांना ह्या सगळ्या छोट्या छोट्या प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष CRC प्रमुख म्हणून, मुख्याध्यापक म्हणून स्वतः राबतात किंवा मुलांना त्याच्यात प्रत्यक्ष ती कृती करून दाखवतात. तर खरंच त्यांचं ते वाखाणण्याजोगं आहे. आणि या शाळेमध्ये सुद्धा त्यांनी सगळ्यांशी चांगला समन्वय निर्माण केलेला आहे. सगळे उपक्रम आमचे जे काही कार्यालयातून येतात, तर इतर CRC पैकी माझा अनुभव आहे सर, वाबळे सर, आम्ही सगळ्या CRC मध्ये फिरतो, तर इतर CRCच्या पेक्षा आपल्या CRC मध्ये डोके सरांच्या पुढाकाराने ते उपक्रम सगळ्यात पुढे आणि सगळ्यात अगोदर झालेले असतात. त्यामुळे त्यांचंही आपण कौतुक करतो. तर या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने मुलांमध्ये अधिकाधिक वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवावा, विज्ञानाच्या संदर्भातलं ज्ञान त्यांना अधिकाधिक मिळत जावं. जसं त्यांनी छोटे मोठे प्रोजेक्ट केले, या प्रोजेक्टच्या पुढे जाऊन APJ Abdul Kalam साहेबासारखं आपल्या मुलातून सुद्धा मिसाईल मॅन किंवा संशोधक घडवत ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि विज्ञानाचा जो जागृतीचा हा मशाल आहे, हा जो दिवा आहे, हा दिवा या मुलांच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या घराघरात जावो आणि प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक सक्षम या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं व्हावं, हा विचार, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण मला या ठिकाणी बोलून माझा जो मान सन्मान दिला आणि सरांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल सरांचे आणि आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सिंधुसागर माध्यमिकचे मुख्याध्यापक आलेले आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी कोलेकर सर.
तुम्ही सांगा.
ते स्वतंत्र त्रिपाठी सर
हां, त्यांचं वा वा, त्यांचं स्वागतचे मित्र,
सचिन इतना छुपा के बैठा.
त्यांचंही स्वागत करत आहे नीचे. आता यानंतर विनंती आहे, आपल्यापैकी कोणाला जर विचार मांडायचे असेल तर विज्ञान प्रदर्शनानिमित्त. बरं, मी आता या विज्ञान प्रदर्शनानिमित्त, उद्घाटनानिमित्त आजच्या आमच्या CRC प्रमुखांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, त्याच्या मागचा उद्देश सांगून आणि आजचा उद्घाटनाचा कार्यक्रम आपण
सर्वप्रथम ज्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे त्या ज्येष्ठ, सर्वश्रेष्ठ आणि जगविख्यात अशा व्यक्तीला मी प्रणाम करतो. आणि माझ्यासमोर जे बालवैज्ञानिक आहे त्यांना साष्टांग दंडवत करतो. का? तर त्याचं कारण असं म्हणेन मी एका शब्दामध्ये, जर कुणी अनेक प्रश्न विचारले ना तर त्याला माणसं म्हणतात हा कुचक्या बुद्धीचा आहे, खूप त्रास देतो, असं आपण त्याचा विपर्यास करतो. पण जर प्रश्नच पडला नाही तर त्याला माणूस पण म्हणता येणार नाही. कारण जीवनाची ही नाव जी आहे ही आपल्याला जर व्यवस्थित वाहून न्यायची असेल तर प्रश्न पडलाच पाहिजे. अनेक वर्गामध्ये आम्ही प्रश्न विचारतो किंवा शिक्षक प्रश्न विचारतात, अरे कुणाला काही अडचण आहे का रे, कुणाला काही अडचण आहे का? सगळे पोरं अशी खाली मान घालून बसलेले असतात. का ते म्हणतात जर आपण विचारलं ना तर फुकट आपण अडचणीत येऊ रे बाबा, बरं त्याच्यापेक्षा प्रश्न न विचारलेलाच बरं आणि आपण अडचणीत न आलेलं बरं. पण जो ज्याला प्रश्न पडला नाही आणि ज्याला अडचण निर्माण झाली नाही त्याला माणूसच म्हणता येणार नाही. आणि आता ही सगळे आपल्यासमोर उभे आहेत जे बालवैज्ञानिक, यांना खरं प्रश्न पडलेले आहेत. कळला का? ज्याला प्रश्न पडतो, हो वाय, हे जे प्रश्न पडतात, का, कुठे, काय, कसं, हे जे प्रश्न पडतात ना त्यालाच खरं वैज्ञानिक म्हणायला पाहिजे. आणि याची सुरुवात खरं आजपासून आहे. बरोबर आहे? हे रोपटं आहे ना, हे छोटीशी रोपटी दिसतात ना, पण ही रोपटी मी आजच्या या विज्ञान प्रदर्शनाच्या या निमित्ताने मी या सगळ्या रोपट्यांना आजच्या दिवसाच्या आणि नाही नाही भावी आयुष्याच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगायची राहिली की आजचा जो दिवस आहे तो मानवाधिकार दिन आहे, बरोबर आहे. मानवाचे हक्क, मानवाचे हक्क आजच्या दिवस एक 15 सदस्यांची समिती मला वाटतं 1992 22 ना, तर 22 पासून ही 15 सदस्यांची समिती नेमली आणि मानवाला अधिकार दिले. मानवाला महिलांना पण अधिकार दिले, या महिलांना पण अधिकार दिले. नाही नाही तर आमच्या पुरुषांना सुद्धा ते अधिकार दिलेले आहेत. हक्क, बरोबर आहे. कोणीही आपला हक्क आणि पाहिजे त्या गोष्टीचा मागच्या या दिवशी आज आपले विज्ञान प्रदर्शन आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि मला इथे दोन शब्द बोलण्याची जी संधी या व्यासपीठाने दिली त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद. आपल्याला आजच्या दिवशी इथे आपण सर्वांनी इथे पुन्हा एकदा आलात त्याबद्दल पुन्हा सर्वांचे शब्दसुमनांनी राहिलेल्या सर्व लोकांचे स्वागत करतो. आणि आजचा कार्यक्रम इथे आपला उद्घाटनाचा संपला. यानंतर आपण सर्व आपापल्या प्रयोगाजवळ जा आणि नंतर आमचे जे परीक्षक आहेत ते येऊन आणि आमचे विद्यार्थी वेगवेगळ्या शाळांचे येऊन आपल्याला भेट देतील. धन्यवाद.